ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वस्त्रोद्योगाला संजीवनी देण्यासाठी वीज सवलतीची जाचक अट रद्द करा, अशोक स्वामी यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. 27 अश्वशक्तीवरील व 27 अश्वशक्तीखालील यंत्रमागधारकांना राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या वीज सवलतीसाठी आवश्यक असलेली नोंदणीची जाचक अट रद्द करण्यात यावी. शासनाच्या अतिरिक्त वीज सवलतीमुळे वस्त्रोद्योगाला नवसंजीवनी मिळू शकेल, अशा आशयाचं निवेदन राज्य वस्त्रोद्योग महासंघाच्या वतीनं अध्यक्ष अशोक स्वामी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बुधवारी दिले आहे.
राज्य शासनाने राज्यातील अडचणीतील यंत्रमाग व्यवसायाला उभारी देण्यासाठी 27 अश्वशक्तीपेक्षा जास्त जोडभार असलेल्या यंत्रमागांना 75 पैसे व त्यापेक्षा कमी जोडभार असलेल्या यंत्रमागांना 1 रुपयाची अतिरिक्त वीज सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यासाठी यंत्रमाग धारकांनी वस्त्रोद्योग विभागाकडे नोंदणी करणे, त्यास मान्यता घेणे अनिवार्य केलं आहे. यंत्रमाग धारकांना पूर्वीपासून वीज सवलत मिळत असणाऱ्यांनाच अतिरिक्त वीज सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणूक काळात कोल्हापूर, इचलकरंजी येथे रोड शोमध्येही मुख्यमंत्री शिंदे यांनी नोंदणी व मान्यता घेण्याची अट रद्द करीत असल्याचं जाहीर केलं. त्याची कार्यवाही करण्याबाबत वस्त्रोद्योग सचिव, आयुक्त वस्त्रोद्योग यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला त्वरित आदेश द्यावेत, अशी मागणी स्वामी यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.